नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपातनं पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकालेले पंचवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेले बासष्ट क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेले दोनशे तीन क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेले बेचाळीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार सातशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल.